नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची पुरी. तर इथे मी 1 कप पीठ घेतले, हे गव्हाचं पीठ चालून घेतले चांगले. ह्या कपाने 1 कप पीठ घेतले आणि ही मेथीची भाजी चांगली कट करून मी स्वच्छ धुवून घेतले. अर्धा कप ही बघा बारीक कट करून घेतले. तर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा रवा टाकायचा आहे, 1 चमचा बेसन घेतले, चवीनुसार मीठ, थोडा चिमूटभर ओवा घेतला आहे, तो असं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कुस्करून. थोडा चिमूटभर हिंग टाकलाय, अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा आणि धना जिरा पावडर आणि लाल तिखट घेतलं आहे मी अर्धा चमचा. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. लगेचच जास्त पाणी टाकू नका, थोडं थोडं टाकून घ्या. तर इथे मी तीळ घ्यायला विसरली होती, तर 1 चमचा तीळ घेतले मी, सफेद तीळ. तर पीठ आपलं इथं मळून झालं आहे. हे बघा, एवढंपर्यंत आपल्याला मळून ठेवायचं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये रवा घेतला आहे. आता थोडंसं तेल लावून ठेवते आणि साईडला करून ठेवते. थोडं ह्याला एकजीव करून घ्यायचं तेल आणि हे साईडला ठेवायचं. तर हे बघा आपलं पीठ झालेलं आहे नरम. हे बघा, आता आपण पुऱ्या करायला घेऊ. मस्त एकदम नरम झाले पीठ. तर मी गॅस पेटवलाय, तिथे कडे ठेवले, तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर इथं आपली चपाती लाटून झाले. ही बघा एवढी जाड ठेवली मी. आता आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. मी वाटी घेतले, ह्या वाटीने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते कशा एकसारख्या दिसतील. हे बघा, अशाच आपल्याला सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं तेल गरम झालंय, पुऱ्या पण लाटून झाल्यात. मी याच्यामध्ये एक पुरी टाकले. आता आपल्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. मी सगळ्यात लाटून घेतल्या. हे बघा, ह्या पुऱ्या अशा फुगतात आपल्या. अशा प्रकारे ह्या पुऱ्या आपल्याला सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. चला तर आपल्या मेथीच्या पुऱ्या आणि गरमागरम आल्याचा चहा, या तुम्ही पण नाश्ता करायला. या पुऱ्या मी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन नवीन रेसिपी संगाती. तोपर्यंत धन्यवाद.